शरद पवार साहेब उद्या सकाळी पावणे नऊला अ, नांदेडला येणार आहेत. सकाळी पावणे आठला पुण्याहून निघणार आहेत ते. विमानानं ते नांदेडला येणार. नांदेडहून ते अ, नामदेव महाराजाचं गाव, जन्मगाव नरसिंह नामदेव या ठिकाणी शरद पवार साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. नामदेव महाराज दर्शन घेणार आहेत, ट्रस्टी लोकांशी चर्चा करणार आहेत. तिथून ते शरद पवार साहेब हिंगोलीला आमचे आजोबा माणिकरावजी देशमुख टाकळगावकर, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्यांनी निजामाच्या विरोधात लढा दिला, त्यांनी वयाचे शंभर वर्षे पूर्ण केले म्हणून त्यांचा या ठिकाणी जन्मशताब्दी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्यास ते साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच आमचं हॉटेल शांती, शांतीचं हॉटेलचं उद्घाटन साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्या त्या ठिकाणी त्यांच्यासोबत जयंतराव पाटील साहेब, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, त्याच्यानंतर खासदार नागेश पाटील आष्टीकर, त्याच्यानंतर जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, सूर्यकांता पाटील, त्याच्यानंतर तुमचं सर्व जिल्ह्यातील आमदार, खासदार, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.